ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपा सदैव कटिबद्ध, आमदार देवराव भोंगळे. ग्रामीण भागाचा विकास हा भाजपाच्या कार्यसंस्कृतीचा केंद्रबिंदू असून सर्वसामान्य शेतकरी, कामगार आणि युवकांच्या प्रगतीसाठी भारतीय जनता पक्ष सातत्याने कार्यरत आहे, असे प्रतिपादन आमदार देवराव भोंगळे यांनी केले. कोरपना तालुक्यातील पारडी येथील भाजपा जनसंपर्क कार्यालयात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश करून पक्षाचा झेंडा हाती घेतला. यावेळी पुढे बोलताना आमदार भोंगळे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात कल्याणकारी योजनांमुळे ग्रामीण भागात विकासाची नवी दारे उघडली आहेत. त्यामुळे ग्रामीण महाराष्ट्राचा चेहरा बदलत आहे. ग्रामीण भागाचा विकास हाच भाजपाचा ध्यास असल्याचेही आमदार भोंगळे म्हणाले.